कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या अनुषंगाने त्या भागात विजेची कमतरता भासत असल्यामुळे शेतकऱ्यांना विजेची अडचण निर्माण होत होती. शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेत कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी पाठपुरावा करत आपल्या प्रयत्नातून जयदर विद्युत केंद्रात अतिरिक्त 5 MVA power transform उपलब्ध करून देत परिसरातील शेतकऱ्यांना विद्युत पुरवठ्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पॉवर ट्रान्सफरचा छोटा खाणी शुभारंभ 17 जुलै रोजी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत आमदार नितीन पवार यांच्या हस्ते करण्यात आला. अतिरिक्त विद्युत क्षमता वाढवण्यासाठी उपाययोजना केल्याबाबत यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करत आमदार साहेबांचे आभार मानले. तसेच आमदार नितीन पवार यांनी बोलताना सांगितलंय की बंधरपाडा, धनोली, मोहपाडा यांचा अनेक ठिकाणी सबस्टेशनची निर्मिती सुरू असून ते काम प्रगतीपथावर असून लवकरच पूर्ण होऊन शेतकऱ्यांना.